जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सकल भुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधि हरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जनन मरण भीती भ्रंश सच्चित् स्वरूपं सकल भुवन बीजं ब्रह्मचैतन्यमीडे. जानकी जीवनस्मरण जय जय राम, सीताकांतस्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा. संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो, त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन.
30 डिसेंबर. शेवटी करावी प्रार्थना एक. सकाळी लवकर उठावे, भगवंताचे स्मरण करावे, हातपाय स्वच्छ धुवावे, मानस पूजा करावी, हृदयात ठेवावे रामाचे ठाण, षोडशोपचारे करावे पूजन, गंधफूल करावे अर्पण, नैवेद्य करावा अर्पण, मनाने प्रसाद घ्यावा जाण. शेवटी करावी प्रार्थना एक. रामा तुला मी शरण देख, जे जे म्हटले मी माझे ते ते रामा तुझे, आता न गुंतवा माझे मन, रामा मी आलो तुला शरण, वासना न उठो दुजी काही, नामामध्ये प्रेम भरपूर देई, सदा राखावे समाधान, जे तुझे कृपे वाचून नाही जाण, नीतिधर्माचे आचरण, तुझे कृपेने व्हावे जतन, न मागणे आता काही, मी तुझ्यासाठी जिवंत पाही. आता द्या नामाचे अखंड स्मरण, देह केला तुला अर्पण, रामा जे जे काही तू करी, त्यात समाधानाला द्यावे पुरी. आता रामा एकच करी, तुझा विसर न पडो अंतरी, तुझे नामाची आवडी, याहून दुजे मागणे नसावे उरी. हेची द्यावे मला दान, दीन आलो तुला शरण. रामा मला एकच द्यावे, तुझे अनुसंधान टिकावे. नको नको ब्रह्मज्ञान, काव्य शास्त्र व्युत्पत्तीचे ज्ञान, काम क्रोधाचे विकार जाळताती वारंवार. आता तारी अथवा मारी, तुझी कास कधी न सोडी. आता रामा तुझा झालो, कर्तेपणातून मुक्त झालो. माझे सर्व ते तुझे पाही, माझे मी पण हिरोनी जाई. रामा आता एकची करी, वृत्ती सदा राहो तुझे वरी. रामा मी कुठे जावे, तुझं वाचून कोठे राहावे. देहबुद्धीची नडफार, ती करावी रामा तुम्ही दूर. आजवर विषय केला आपलासा, न ओळखता पडलो त्याच्या फासा. रामा सर्व सत्ता तुझ्या हाती, समाधान राहील अशी करावी वृत्ती. तुझे जवळ मागणे दुजे नाही, हृदयात तुझा वास अखंड राही. आता तुझ्यासाठी माझे जीवन, तुला तनमन केले अर्पण. तुमचे चिंतनी लागावे मन, कृपा करा रघुनंदन. ऐसे करावे रामाचे स्तवन. रक्षण करता एक भगवंत मनी जाणून, ऐसे व्हावे अनन्य दीन, तात्काळ भेटेल रघुनंदन. नामा परते न माना दुजे साधन, जैसे पतिव्रते सपती प्रमाण. नामा परते न मानावे सत्य, ज्याने राम होईल अंकित. हेच सर्व साधू संतांचे बोल, कोणीही न मानावे फोल. नामावर निष्ठा ठेवावी पूर्ण, मनी असो नसो करावे नामस्मरण. नामाविण दुजे काही, सत्य सत्य त्रिवाचा नाही. आजचे बोधवचन, नामाच्या संगती ज्या व्यवहाराची प्राप्ती, तोच व्यवहार जाई भगवत सेवेप्रती. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थो.
नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परतेन सत्य मानावे. नामात रंगुनी या व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची सुबोध गुरूंचा भोगा संगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे, आळस भयद्वेष दूर त्यागावे, हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे, हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे, कपटाचरणा कधी न वश व्हावे, हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे.
माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे. हाची सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसू न करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता. हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आचार संयमाने युक्त असा नीतिधर्म पाळावा. हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभू सेवा. हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा. हाची सुबोध गुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने. हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान. हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोलना जगा माझी. हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची, रघुरायाला तहान प्रेमाची, रामरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. श्रीराम समर्थ.